नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण जी काही मुंबई महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे तर त्यामध्ये जे लिपिक टंकलेखकची पद आहे तर त्या पदासाठी आवश्यक असे प्रश्न अगदी विश्लेषणासहित आपण या ठिकाणी सोडवत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो दुसऱ्या क्रमांकाचा आहे. पहिला भाग पाहिला नसेल पाहून घ्या आणि नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि या पदासाठी आवश्यक असलेले एम सी क्यू ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे. ओके, सो पाहूयात पहिला प्रश्न. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि वही पेन घेऊन बसत जा आपल्या लेक्चरला. ओके, चिनाब नदीचं ऋग्वेदातील नाव वगैरे काय आहे तर ते जे नाव आहे ते अस्किनी नावानं ही चिनाब नदी ओळखली जाते. ऋग्वेद हा जो आहे तो सर्वात प्राचीन वेद आहे, प्राचीन वेद आहे हा. याच्यामध्ये जवळपास एक हजार अठ्ठावीस काय आहेत, सूक्त वगैरे आहेत, मंत्र वगैरे म्हणा. आणि त्यानंतर दहा हजार पाचशे छप्पन जे आहेत ते श्लोक या ठिकाणी आहेत. नोट डाऊन करून घ्या. परत चार वेदाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याबद्दल थोडीफार माहिती वगैरे काढून घ्या. आणि जे काही तुमचं गायत्री मंत्र आपण जे म्हणतो तर ते गायत्री मंत्र हे या ऋग्वेदामधल्या तिसऱ्या भागामध्ये आहे बरं, थर्ड भागामध्ये. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि अजून पाहायला गेलं तर दहाव्या भागामध्ये, जवळपास दहाव्या भागामध्ये या ऋग्वेदाच्या शेतीचं महत्त्व आहे. ओके, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. आणि अजून याची काही महत्त्वाचे महत्त्वाचे कॉन्सेप्ट आहेत वेदांसंदर्भात, ते सुद्धा सगळं नोट डाऊन करून घ्या. परत या ऋग्वेदामध्ये अनेक नद्यांचा उल्लेख वगैरे आहे, ज्याच्यामध्ये गंगा नदी आहे, परत जी काही सतलज नावाची नदी आहे ती सुद्धा हिचा उल्लेख आहे सुतुद्री या नावानं. परत यमुनाचा सुद्धा उल्लेख यामध्ये आहे. सो हे इन डिटेल नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा, खालीलपैकी कोणत्या काळात स्त्री पुरुष समानता होती? तर स्त्री पुरुष समानता या ठिकाणी गुप्तांच्या काळामध्ये होती. परत गुप्तांचा काळ जो आहे तो इसवी सन जवळपास एक तीनशे ते पाचशे या कालावधीमध्ये होता. आणि अजून पाहायला गेलं तर जो काही गुप्ताचा काळ आहे त्याला काय भारताचा सुवर्णकाळ या नावानं ओळखलं जातं. सो हे सुद्धा नोट डाऊन करा बरं. आणि अजून जर पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्राचा मराठी साहित्याचा बरं मराठी साहित्याचा सुवर्णकाळ जर पाहायला गेलं तर जो काही यादव काळ आहे ना, तर या यादव काळामध्ये मोठ्या प्रमाणात मराठी साहित्याची भरभराट किंवा एक प्रगती जास्त प्रमाणात झालेली आहे. परत चोल, संगम, मौर्य घराणं या सगळ्या घराण्यांची त्यांची राजधान्या, परत त्याच्यामध्ये विशेष असलेल्या व्यक्तींची माहिती वगैरे काय करा व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आलं लक्षात? आणि अजून जर पाहायला गेलं तर चोल चोल जे आहे ते विजयालय विजयालय, ओके, विजयालय चोळ या घराण्यानं किंवा या राजानं जे आहे ते चोळ घराण्याची स्थापना वगैरे केली. यांची जी राजधानी आहे ती तंजावर नावाची होती. बाकीचे जे मौर्य, गुप्त आणि संगम आहेत यांची तुम्ही एकदा माहिती वगैरे रिसर्च करा. परत काय दिलं की सिकंदराच्या आक्रमणाच्या वेळी भारतात कोणत्या राजवंशाचे सरकार होते, तर ते जे आहेत ते नंद हे यांचं होतं. आणि या नंद वंशाची जी आहे ती स्थापना वगैरे महापद्मानंद महापद्मानंद या राजानं केलेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि अजून पाहायला गेलं तर यांची जी काही राजधानी वगैरे होती ती पाटलीपुत्र या नावाची होती. आणि हे बघा, जे काही सोळा महाजनपदे होते ना आपल्या, म्हणजे राजे महाराजे येण्याच्या अगोदर वेगवेगळे असे सोळा महाजनपदे होते, ते सुद्धा राजे महाराजेच होते. त्यांच्याबद्दल सर्वात प्राचीन म्हणतो, सर्वात पहिलं जी काही राज्यप्रणाली वगैरे अस्तित्वात आली ना ते लक्षात ठेवा. ओके, हां, परत अजून पाहायला गेलं तर हे जे नंद राजवंश आहे यांनी काय केलं, मगध जे साम्राज्य होतं ना त्यांचा पराभव करून त्यांनी स्थापन केलेलं हे राज्य आहे. परत यांचं पाहायला गेलं तर जे काही राज्य वगैरे होतं ते इसवी सन पूर्व जवळपास तीनशे पंचेचाळीस ते तीनशे बावीस या कालावधीमध्ये होतं, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं, परिचकली नावाचं जे लोकनृत्य आहे तो कोणत्या केंद्रशासित प्रदेशाशी आहे, तर ते जे आहे ते लक्षद्वीप याच्याशी निगडीत असलेलं हे आहे. गोवा हे राज्य आहे बरं. परत नंतर कमेंट वगैरे नका करत बसू, सगळं वाचत जा. परत सांगायला गेलं गोवाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर फुगडी हे आहे प्रसिद्ध. चंदीगडमध्ये कोणतं लूर नावाचं आहे लोकनृत्य. परत नवी दिल्लीमध्ये वेगवेगळे आहेत, असं विशेष असं कोणतंही नाही आहे. ओके, परत भारतातील सर्वात प्राचीन विहार म्हटलंय तर हे जे आहे ते नालंदा या ठिकाणी आहे. आणि हे जे ठिकाण वगैरे आहे ते कुठं आहे, बिहारमध्ये आहे. ओके, हां, हेही लक्षात ठेवा. आणि परत कुशीनगर हे जे आहे ते उत्तर प्रदेशमध्ये आहे. सारनाथ या ठिकाणी जे विजयस्तंभ होतं, जे विशेष सांगतोय ते सांगा, लक्षात ठेवा. विजयस्तंभ आहे या ठिकाणी जे अशोक सम्राटांच्या काळातलं होतं. तर या विजयस्तंभावरून जे आपली चार सिंहाची राजमुद्रा आहे ना ती स्वीकारण्यात आलेली आहे. ओके, हे लक्षात ठेवा. परत लुंबिनी या ठिकाणी नेपाळ या ठिकाणचं आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांचा काय जन्म झालेला आहे. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. आणि अजून तुम्हाला विशेष विशेष का सांगत आहे, कारण का हे तुम्हाला एखादा प्रश्न जर दिसला तर त्याच्यामध्ये परत तुम्ही कन्फ्युजनमध्ये पडायला नको. ओके, हां, परत पुढे बघा, पुढे काय दिलं, की महाराष्ट्रात लिंगमाळा नावाचा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रामध्ये लिंगमाळा नावाचा जो काही धबधबा आहे तो कुठं आहे हो? तो म्हणजे सातारामध्ये. आता बघा, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आपल्या महाराष्ट्रातले मुख्यत्वे करून ते धबधबे लक्षात ठेवा. सर्वात उंच वगैरे जर पाहायला गेलं तर कर्नाटकमध्ये कुंचिकुल नावाचा धबधबा, कुंचिकुल म्हणा किंवा कुंचिकल म्हणा, ॲज it is. परत हा जो धबधबा आहे तो सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. ओके, हां. त्यानंतर पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठं बॉक्साईट धातुकाचं साठं कुठं आहे? तर कोल्हापूरमध्ये आहे. गडचिरोलीच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर इथं प्रामुख्याने लोह आहे. नागपूरच्या बाबतीत मॅग्नीज वगैरे आढळतं मोठ्या प्रमाणात. परत याच्यामध्ये जे काही भौगोलिक खनिज संपत्ती म्हणा, हे एक प्रकारची खनिज संपत्ती आहे, याबद्दल थोडंफार माहिती काढा. जसं की जे काही आपले जिल्हे छत्तीस आहेत ना, त्यातल्या फक्त अकरा जिल्ह्यांमध्ये हे खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात आढळून येते. जवळपास एकूण जो काही भाग आहे त्या भागामध्ये बारा टक्के तीन सहा पॉईंट एवढ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे आपलं जे काही क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचं एकूण, त्या क्षेत्रफळापैकी बारा टक्के तीन सहा पॉईंट एवढं जे आहे तेवढंच प्रमाण जे आहे ते खनिज संपत्तीने समृद्ध असलेलं प्रमाण आहे. परत चोल्या काळात सर्वोच्च न्यायालयाला काय म्हटलं जातं? तर मनरम म्हणून ओळखलं जातं. सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय सध्याला कुठं आहे? दिल्ली. आणि आत्ताचे जे काही सरन्यायाधीश वगैरे आहेत बदललेत बरं, संजीव खन्ना हे आहेत. ओके, परत अजून आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही न्यायालय आहे त्याची वेगवेगळी तीन खंडपीठे आहेत, सगळ्यांना माहीत असू द्या. कुठं? मुंबई, त्यानंतर पणजी, त्यानंतर सं छत्रपती संभाजीनगर. ओके, या सगळ्या ठिकाणी आहे. हे तीनच ठिकाणी आहेत बरं, हे लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं की अनब्रेकेबल नावाचं जे आत्मचरित्र आहे ते कोणाचं आहे? तर ते आहे मेरी कोमचं. राहिला प्रश्न बराक ओबामा यांचं एक लक्षात ठेवा, माय ड्रीम्स, एक मिनटं, त्यांचं जवळपास हां ड्रीम्स फ्रॉम my mother आहे, sorry my father. Okay, dream from my father हे त्यांचं एक आत्मचरित्रच आहे बरं, लक्षात ठेवा. हे बराक ओबामा यू एस एचे वगैरे अमेरिकेचे वगैरे राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत ते. परत दलाई लामा यांचं जर पाहायला गेलं तर माय लँड माय पीपल म्हणून आहे त्यांचं, हे सुद्धा लक्षात ठेवा. ओके, हां. आणि राहिला प्रश्न शेवटचा प्रश्न, नक्की कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल एक वेळा अवश्य करून घ्या. आणि अशा पद्धतीचे व्हिडिओज आपण डेली टाकूयात, सो काळजी नका करू. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.